नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेले एक हजार नव्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जात आहे काळा उडीद, जास्तीत दर आहे सात हजार सातशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली एकशे एकोणतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली एकशे चौतीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद.